हो,
पवारांनी देखील तुमच्यावर टीका केलेली गद्दार म्हणून.
हे बघा, अजित पवारांवर पण गद्दार म्हणून टीका झाली, तर तुमचं आमचं सेम.
कॉमेडियन kunal kamra यानं एकनाथ शिंदे यांच्यावर तयार केलेल्या ठाणे की रिक्षा या गाण्यानं महाराष्ट्रात चांगलेच पडसाद उमटत असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून kunal kamra दिसेल तिथे चोप देण्याची भाषा करतायत. याच दरम्यान काल खासदार संजय राऊत यांनी अजित पवार यांचा एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात अजित पवार शेंबडे पोरही म्हणतात तो बघ गद्दार चाललाय असं म्हणतायत आणि त्या व्हिडिओ खाली राऊत यांनी kunal kamra देखील हेच म्हणतोय असं कॅप्शन दिलंय.
गद्दारी करून पन्नास खोके एकदम ओके, बारक्या शेंबड्या पोरालाही कळायला लागले पन्नास खोके एकदम ओके. तुमच्या इथं तर ते वाय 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 करावं लागलं सायरन की लोक म्हणतात तो पन्नास खोकेवाला चाललाय, तो गद्दार चाललाय. मी म्हणत नाही, लोक म्हणतायत.
आता अजित पवार यांच्या या व्हिडिओचा दाखला घेत पत्रकारांनी शिवसेना शिंदे गटाचे मंत्री gulabrao patil यांना प्रश्न विचारला. अजित पवार देखील शिंदेंना गद्दार म्हणतायत, मग अजित पवार यांना तुम्ही माफ केलं का असा सवाल केला. यावर gulabrao patil यांनी या प्रश्नावर उत्तर देण्यास टाळाटाळ केली. मात्र त्यानंतर अजितदादा तुम्ही आम्ही सेम सेम असं म्हणत चक्क गद्दारी केल्याची कबुलीच दिली. नेमकं काय घडलंय पहा.
या अशा पद्धतीने दाढी, चष्मा, रिक्षा, ते का कोणी दाढी वाढवणं काही चुकीचं आहे का? मला तरी असं वाटतं की हे वक्तव्य त्यांनी व्यक्तिगत माणसाची हानी करण्याचं व्यक्ती वक्तव्य केलेलं आहे आणि शिवसेना काय ऐरी गैरी नाही आहे, त्याला दाखवून देईल काय असतं ते.
गुलाबराव जी, उनका कहना है कि वो माफी नहीं मांगेंगे, माफी नहीं मांगेंगे, माफी नहीं मांगेंगे, अजित पवारांना तुम्ही माफ केलं का?
पवारांना तुम्ही माफ केलं का?
कारण की अजित पवार ने टीका
और जो ajit pawar ने जो ajit pawar ने जो कहा है वही उन्होंने रिपीट किया है, तो किसी तरह से माफी नहीं मांगेंगे।
शिवसेना का क्या स्टैंड रहेगा इसको लेकर सर?
अजित पवारांना माफ केलं का तुम्ही?
हो,
अजित पवारांनी देखील तुमच्यावर टीका केलेली गद्दार म्हणून.
अजित पवार
हे बघा, अजित पवारांवर पण गद्दार म्हणून टीका झाली, तर तुमचं आमचं सेम. चला.
Bureau report, Maharashtra news twenty four.